हे जे मांजर आहे ना, आणि हे मोबाईल जर कोणाचा आला आहे समजा, तर लगेच दांगडो करायला सुरुवात करून देते. हां, ती मानी त्याच्याजवळ जाऊन बसते. मोबाईलची रिंग बाजूला चालू झाली की मोबाईलजवळ जाऊन बसते. जोपर्यंत आपण मोबाईल उचलत नाही ना, तोपर्यंत ती दांगडच करत बसते. हे बघा, आपण सहज बी लावलं ना तरी पण ते दांगड करते. त्याला मोबाईलच लय नाद.
कोणतं दावण करतोय?
नाही नाही, ते रिंग वाजले की त्याला रिंग वाजली ना की मोबाईल ओढतं ते.
हा. इकडं बोलवा.
त्याला लय नाद आहे मोबाईल.
हा.
मोबाईल म्हणलं की लगेच ओढून घेतं ते.
इकडं तोंड कर त्याला.